ज्या प्रकारे महाराष्ट्रामध्ये बटाट्याची भाजी आणि पुरी ही फेमस आहे, त्याच प्रकारे नॉर्थ इंडियामध्ये आलूची पातळ भाजी आणि मोठ्या पुऱ्या ही भाजी खूप फेमस आहे. तीच रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. नुकतेच आम्ही नॉर्थ इंडियाला जाऊन आलो, ही रेसिपी तिथून तुमच्यासाठी मी घेऊन आली आहे. दोन टेबलस्पून धने घेतले आहेत, एक टेबलस्पून जिरं आहे, वन टेबलस्पून मी घेतलेला आहे बडीशेप. याला आपण कुटून घेणार आहोत. भाजी खाताना हे सगळे मसाले तोंडामध्ये लागले पाहिजेत, त्याच्यामुळे कुटूनच आपल्याला वापरायचे आहेत. आता एका वाटीमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये हळद घातलेलं आहे वन टीस्पून, तिखट लाल मिरची पावडर घातली एक टेबलस्पून, मिरी पावडर घातलेली आहे हाफ टीस्पून, ह्याच्यामध्ये हिंग घातलेलं आहे हाफ टीस्पून, आमचूर पावडर घातलेला आहे वन टीस्पून आणि परत ह्याच्यामध्ये मी ॲड केले जिरं पावडर वन टीस्पून. भरपूर कोथिंबीर, आलं लसूण हिरवी मिरचीची पेस्ट एक टेबलस्पून, एक टेबलस्पून बेसन घेतलेलं आहे. अर्धा वाटी पाण्यामध्ये हे नीट मिक्स करून घ्यायचं आहे. या भाजीला जो थिकनेस आहे हा बेसनमुळेच येतो. आमचूर पावडर नसेल तर तुम्ही या रेसिपीमध्ये एक टॅमॅटोसुद्धा यूज करू शकता. नीट आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे एक जाड बुडाची कढई घेतली आहे, कारण साधारणपणे पंधरा ते वीस मिनटं आपण ही भाजी उकळणार आहोत. दोन ते तीन टेबलस्पून तेलामध्ये वन टीस्पून मेथी, वन टीस्पून जिरं टाकून खमंग फोडणी केलेली आहे. मिक्स केलेला मसाला टाकलेला आहे. आता तेलाचा तवंग येईपर्यंत आणि किचनमध्ये याचा सगळा सुगंध दरवळेपर्यंत आपल्याला मंद आचेवरती हे सगळे मसाले परतून घ्यायचे आहेत. मसाले जेव्हा आपण परतून घेणार किचनमध्ये खूप छान वास येतो. आता त्याच्यामध्ये आपल्याला अडीच वाटी गरम उकळतं पाणी घालायचं आहे. हे पाणी छानपैकी उकळल्यानंतर त्याच्यामध्ये आपण ॲड करणार आहोत शिजलेले चार मध्यम आकाराचे बटाटे. बटाटे शिजून घेतलेत, त्याची सालं काढलेली आहेत आणि यामध्ये आपल्याला कुस्करून टाकायचे आहेत. आपण नॉर्मली जी महाराष्ट्रात भाजी करतो ती सुकी भाजी असते बटाट्याची, पण नॉर्थ इंडियामध्ये ही पातळ आलूची भाजी केली जाते, जी ब्रेकफास्टमध्ये सर्व केली जाते. आता हे बटाटे कुस्करून घालणार आहोत. ही पातळ भाजी आपल्याला कमीत कमी पंधरा ते वीस मिनटं मंद आचेवरती उकळून घ्यायची आहे. आता ह्याच्यामध्ये परत मी ॲड केलेला आहे जिरा पावडर, कसुरी मेथी घातलेली आहे दोन टेबलस्पून. या भाजीमध्ये जिरा पावडर हे जास्त प्रमाणात जातं. त्याच्याच बरोबरीने मी ॲड केलेला आहे किचन किंग मसाला वन टीस्पून. जर तुमच्याकडे किचन किंग मसाला नसेल तर तुम्ही साधा गरम मसाला घातलात तरी चालेल. चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे, भरपूर कोथिंबीर घालायची आहे आणि गॅस बंद करण्याच्या आधी वन टीस्पून हिंग वन टेबलस्पून पाण्यामध्ये मिक्स करून घातलेलं आहे. असं घातल्यामुळे बटाट्याची भाजी खाल्ल्यामुळे जो गॅस होतो तो होत नाही. ही टीप मला एका माझ्या मैत्रिणीने सांगितली आहे.
आता पुऱ्यांसाठी चवीप्रमाणे मीठ घेतले, एक टेबलस्पून साखर घेतलेली आहे, दीड वाटी थोडंसं कोमट पाणी घेतले, एक टेबलस्पून तेल घेतले. साखर पूर्णपणे वितळून झाल्यानंतर पाण्यामध्ये दीड कप म्हणजे वजनी दोनशे ग्रॅम मैदा आणि दीडशे ग्रॅम मी घेतले गव्हाचं पीठ. जर तुम्हाला मैदा आवडत नसेल तर नुसतं गव्हाचं पीठ घेतलं तरीसुद्धा चालेल. नॉर्थ इंडियामध्ये मैद्याच्या पुऱ्या केल्या जातात, त्याच्यामुळे मैदा आणि गव्हाचं पीठ हे दोन्ही एकत्र केलेलं आहे. आता इथे कणिक भिजवून घ्यायची आहे. खूप जास्त कणिक आपण घट्ट भिजवणार नाही आहोत. रेग्युलर आपण ज्या पद्धतीने कणिक मळतो तसं कणिक मळून घ्यायचं आहे. पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे. पंधरा ते वीस मिनिटांनंतर परत त्याच्यावरती वन टेबलस्पून तेल घातलं आहे, कणिक परत मळून घेतलेलं आहे आणि मध्यम आकाराचे गोळे केलेले आहेत. ह्या ज्या पुऱ्या आहेत या भटुऱ्यांच्या साईजमध्ये असतात. खूप जास्त लहान पुऱ्या नाही करायच्या आहेत, त्याच्या मध्यम आकाराचे सगळे गोळे मी करून घेतलेले आहेत. या रेसिपीपासून माझे वीस मध्यम आकाराच्या पुऱ्या तयार झाल्या होत्या. परत ह्या झाकून ठेवायच्या आहेत कारण ह्याच्यामध्ये मैदा आहे. जर तुम्ही उघडं पीठ ठेवलं तर वरतून ह्याचं आवरण जे आहे हे थोडंसं सुकू शकतं. आता पिठामध्ये ह्याला घोळून घ्यायचं आहे आणि ज्या पद्धतीने आपण पुरी लाटतो त्या पद्धतीने पुरी लाटून घ्यायचं आहे. पुरी जास्त जाड लाटायची नाही आहे कारण मैदा आहे. जास्त जाड तुम्ही लाटलीत तो शिजून निघणार नाही. मध्यम आकाराच्या पुऱ्या लाटत असताना बाजूला तेलसुद्धा मी मध्यम आचेवरती गरम करायला ठेवलं होतं. बघा किती मस्त टम्म फुगलेली आहे आपली पुरी. मध्यम आचेवरती दोन्ही बाजूनी ही पुरी आपल्याला तळून घ्यायची आहे. अप्रतिम चवीची ही आलूची भाजी आणि ह्या पुऱ्या तयार झालेल्या आहेत. नॉर्थ इंडियामध्ये सकाळी ब्रेकफास्टमध्ये ही भाजी आणि पुरी दिली जाते. जर तुम्हाला आमचे खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या यूट्यूब चॅनलला, फेसबुक चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. या रेसिपीसाठी एक टीप देते. मी दाखवलेलं आहे की वन टीस्पून हिंग पाण्यामध्ये मिक्स करून घातलं होतं, ते नक्की घाला. ते घातल्यामुळे याही भाजी खाल्ल्यानंतर भरपूर गॅस होत नाही.